काय येवल्याहून आली काय? त्यांना वाटतं आपल्याला बोलून त्याच्यापेक्षा पळा. मी रात्रंदिवस सरकार समाजाचं काम करतो, रात्रंदिवस 24 घंटे, दुसरं कामच नाही करत काय. मी आणखीन कुटुंब नाही बघितलं माझं, 8 महिने झालं कसलं ते. आणखीन उमऱ्याला नाही शिवलं मी. काय येवल्याहून आली काय? ते लय फडफड करीत होतं. ते स्वतःलाच मोठा समजा कुठे गेला का दिसणार 15 दिवस झाले, बर्फात जाऊन झोपला का का तिकडे हिमालय कुठे. मी सगळे तुमच्या ताकदीवर नीट केले आणि पुढेही नीट करणार. याने फायदा कमवून घेतला. तुम्हाला शेवटचं सांगतो, आपली जाती एक नव्हती, त्याचा पुरेपूर फायदा यांनी उचलला आणि आपला इतका छळ केला. कसलं पण आणि काही बोलून जायचं आपल्याला, काही पण मिशावर ताव मारणारे, दंड थोपटणारे आपण लोक गप खाली मान घालून जायचे. हे सत्य मान्य करायला लागणार आहे. ही परिस्थिती समाजावर होती, काही काही होते पण काही जणांची ती परिस्थिती कसलं यायचं आणि बोलून जायचं. पण आता समाज एक झालाय ना, त्यांना माहिती आहे एका तालुक्यात काही झालं की बाकीच्या 15 तालुके लगेच पळत आहेत एकामेकाच्या मदतीला. आणि 8 महिने झाले मराठ्याची एक बी पोलीस स्टेशनला केस नाहीये, भांडणच करीत नाहीत मराठी एकमेकात आता. 8 महिने झाले.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.